नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय मस्त असे कुरकुरीत व्हेज कटलेट. तर बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे, भरपूर पाऊस पडतोय, तर अशात काहीतरी गरमागरम म्हणून संध्याकाळच्या टी टाईमसाठी तुम्ही हा व्हेज कटलेट नक्की ट्राय करू शकता, जो खूप हेल्दी आहे. तर इथे आपण मैदा, कॉर्नफ्लॉवर, ब्रेड कशाचाही वापर न करता हे अतिशय कुरकुरीत असे कटलेट बनवतोय. तर त्यासाठी इथे मी चार ते पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर ना भाज्यांमध्ये इथे आपण भाज्या पाहूयात. तर इथे मी कांदा एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक गाजर बारीक किसणीने किसून घेतलेला आहे, दोन सिमला मिरची बारीक चिरून घेतलेला आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त इथे मी कॉर्न घेतलेले आहेत. तर एक मोठा जो स्वीट कॉर्न असतो, कणीस असतं, तर ते घेतलेलं आहे. व्यवस्थित त्याला मी उकडून घेतलेलं आहे, छान असं उकडून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपण उकडून हे वापरणार आहोत. तर यातलं मी अर्ध क्रश करणार आहे आणि अर्ध मी तसंच ठेवणार आहे अख्खं. तर इथं अर्ध मी क्रश केलेलं आहे आणि इथे अर्ध अख्खं ठेवलेलं आहे, ज्यामुळे कटलेटमध्ये खाताना खूप छान असा फ्लेवर येतो. आता बटाटा मस्त असं पोटॅटो मॅशरने मॅश करायचा आहे. बटाटा जास्त ओव्हरकुक करायचा नाही आहे, स्पेशली कटलेटसाठी. आणि जर खूप ओव्हरकुक झाला असेल तर दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आता त्यानंतर ना यामध्ये जे आपण क्रश केलं होतं कॉर्नचं, तर ते कॉर्नचं क्रश आपल्याला या बटाट्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि कांदा सोडून आपल्याला गाजर, सिमला मिरची आणि कोथिंबीर यामध्ये ॲड करायचं आहे. जर कांदा सुरुवातीलाच टाकलं तर कांद्यामुळे पाणी सुटेल आणि मिश्रण जे आहे ते पातळ होईल. तर इथं आपल्याला कमीत कमी पाणी शक्यतो वापरायचंच नाही आहे. आता इथे मी जे अख्खे कॉर्न होते ते घेतलेले आहेत. आता मसाले पाहूयात. तर मसाल्यांमध्ये इथे मी घेतलेला आहे एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा वापरायचा आहे आपल्याला, एक छोटा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, एक चमचा इथं चिली फ्लेक्स आहे, एक छोटा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरा पावडर, त्यानंतर ना कसुरी मेथी घेतलेली एक छोटा चमचा आणि इथे हिरवी मिरची, आलं लसूण आणि आलं हिरवी मिरची आणि आलं लसणाचा ठेचा घेतलेला आहे, जो ओबडधोबड मी क्रश केलेला आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आता इथे बाइंडिंगसाठी इथे मी पोहे वापरणार आहे, जे आपले रेग्युलरचे पोहे असतात, कांदे पोहे, तेच पोहे मी एक वाटी पोहे घेतले होते, व्यवस्थित चाळून छान असं मी त्याला जसं आपण कांदे पोहे बनवण्यासाठी भिजवतो अगदी त्याच पद्धतीने याला मी पाच मिनटं भिजवत ठेवलं होतं. आता पाच मिनटानंतर ना हे छान मोकळे झालेले आहेत आणि हे मोकळे पोहे आपल्याला थोडेसे हाताने क्रश करायचे आहेत आणि यात टाकायचे आहेत. साधारण एक ते दोन चमचे पोहे मी बाजूला ठेवलेले आहेत, तेही आपण पुढे वापरणार आहोत. हाताने याला मी हलकंसं मऊ करून घेते आणि हे व्यवस्थित यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं जास्त प्रमाणामध्ये बनवते, तुम्ही थोड्या प्रमाणात जर बनवत असाल तर याची क्वांटिटी थोडीशी कमी जास्त करू शकता. उरलेले देखील पोहे यात मी टाकलेले आहेत आणि छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला जो कांदा राहिला होता तो कांदा टाकायचा आहे. तर जेव्हा तुम्ही कटलेट करायला सुरुवात करणार असाल ना त्याच्याच आधी आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. जर कांदा सुरुवातीलाच टाकला तर कांद्यामुळे पाणी सुटू शकतं आणि मिश्रण पातळ होऊ शकतं. तर इथं मस्त असा आपला हा डो जो आहे तो तयार झालेला आहे कटलेटचा, मस्त चविष्ट असा डो तयार झालेला आहे. आता आपण स्लरी बनवणार आहोत. तर इथं मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून याची छान स्लरी बनवायची आहे. साधारण एक दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर इथं तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. त्यानंतर ना आता इथे आहे कुरकुरीत कटलेट बनवण्यासाठी इथे जे वरचं आवरण आहे तर ते घेतलेलं आहे मी. तर इथं पोहे वापरलेले आहेत, तर नेहमीचेच कांदे पोहे आहेत, ते मी छान असे भाजून घेतलेले आहेत, ज्यामुळे अगदी मस्त कुरकुरीतपणा त्यामध्ये येईल. यासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे पोहे. कढईमध्ये छान असे थोडासा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये मी कॉर्नफ्लेक्स देखील मिक्स केलेला आहे. तर माझ्याकडे कॉर्नफ्लेक्स होते आधीचे अगदी थोडेसे अर्धी वाटी, तर ते पण यामध्ये मिक्स केलेले आहे. तुम्ही फक्त पोहे वापरलेत ना तरी पण चालेल. आता माझ्याकडे कॉर्नफ्लेक्स होते त्यामुळे मी इथे ते वापरलेले आहेत. तुम्ही न वापरता देखील फक्त पोह्याने पण हे छान असं याचं कोटिंग करू शकता. हाताने या पद्धतीने छान क्रश करायचं आहे. तुम्ही हवं असेल तर मिक्सरमधनं पण याला छान असं थोडंसं क्रश होईपर्यंत फिरवू शकता. पण हाताने क्रश केले ना छान मस्त क्रश होतात आणि भाजलेले पोहे असल्यामुळे लवकर क्रश होतात. आता काय करायचं आहे, मस्त एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि छान असा त्याला गोल करून टिक्कीचा आकार द्यायचा आहे. आणि इथे आता स्लरी जी आहे आपली त्यामध्ये त्याला डीप करायचं आहे, व्यवस्थित असं बुडवून घ्यायचं आहे छान. आणि मग ते काढून आपल्याला पोह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. आता इथे जर तुम्हाला पोहे वापरायचे नसेल तर तुम्ही इथे ब्रेड क्रम्स देखील वापरू शकता किंवा फक्त कॉर्नफ्लेक्स घेऊन त्याला क्रश करून ते देखील इथं कोटिंगसाठी वापरू शकता. पण इथे मी हेल्दी म पद्धतीने बनवते आहे, मैदा कॉर्नफ्लॉवर ब्रेड न वापरता बनवते आहे, त्यामुळे इथे मी पोह्याचा वापर केलेला आहे. आता बाइंडिंगसाठी तुम्ही कटलेटच्या मिश्रणामध्ये मैदा, कॉर्नफ्लॉवर किंवा ब्रेड देखील अख्खा कुस्करून टाकू शकता. आता इथं सगळे कटलेट मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ते फ्राय करणार आहोत. तर इथं मी न तळता बनवणार आहे. तुम्हाला जर तळायचं असेल तर तुम्ही तळू देखील शकता. तर इथं पसरट पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला छान तेल टाकायचं आहे. तर साधारण चार चमचे तेल टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये एक एक करून हे कटलेट ठेवून घ्यायचं आहे आणि एक बाजू छान गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि बाजू छान अशी पलटून घेतली आहे. साधारण एक ते दीड मिनिटानंतर मी बाजू पलटून घेतलेली आहे. तर हे कटलेट स्पेशली ज्यावेळेस आपण शॅलो फ्राय करतो तर त्यावेळेस आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायची आहे. मंद गॅसवर आपल्याला हे कटलेट भाजून घ्यायचे नाही आहेत, नाहीतर खूप जास्त तेल शोषून घेतात हे कटलेट. त्यामुळे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे कटलेट जे आहे ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूने मी छान त्याला उलट-पुलट करून मस्त असं खरपूस सो सोनेरी रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. आता व्यवस्थित तेल निथळून आपण हे टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. तर इथं आपले अतिशय मस्त हेल्दी पद्धतीने बनवलेले कमीत कमी तेल वापरून आणि ब्रेड, कॉर्नफ्लॉवर, मैदा न वापरता आपण हे छान असे कुरकुरीत असे कटलेट बनवलेले आहेत. तर मस्त टोमॅटो केचपसोबत हे कटलेट जे आहेत ते सर्व केलेले आहेत. हिरव्या पुदिन्याच्या चटणीसोबत हे कटलेट खाऊ शकता किंवा नुसते असे देखील खाऊ शकतात, खूप छान लागतात. एकदा नक्की करून बघा या पावसामध्ये. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.